प्रहार जनपक्षाचे उमेदवार विपीन चौधरी यांचे चारचाकी वाहन मध्यरात्री दरम्यान काही अज्ञात लोकांनी पेटवून दिल्याची घटना घडल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली. घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाला अज्ञात इसमाने आग लावून पेटवून दिल्याची घटना यवतमाळच्या गुरुकृपा नगरी परिसरात घडली. यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे प्रहारचे उमेदवार विपीन चौधरी यांचे हे वाहन होते. बिपिन चौधरी हे प्रचार संपल्यानंतर ते आपल्या घरी आले. त्यानंतर मध्यरात्री दरम्यान त्यांच्या घरासमोर वाहन पेटत असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी दिली. दरम्यान बिपिन चौधरी यांनी लगेचच अग्निशमन दलाला पाचारण करून पाण्याचा मारा केला व आग आटोक्यात आणली. नेमकी ही आग कोणी आणि कशासाठी लावली हे मात्र अद्यापही स्पष्ट झालेले नाही.
गेल्या अनेक दिवसापासून, म्हणजे मागचं इलेक्शन सुद्धा मी प्रहारवर लढतो. गेल्या अनेक दिवसापासून, 5 वर्षापासून मी यवतमाळ मतदारसंघामध्ये आरोग्य क्षेत्रात म्हणजे साई श्रद्धा हॉस्पिटलच्या माध्यमातून काम करतो. कोरोनाच्या माध्यमातून सुद्धा मी बऱ्याच लोकांची मदत केली आहे कोरोना काळात. एवढा सगळा माझा प्रवास असताना मला असं वाटत नाही की कधी माझी कोणासोबत दोन तीन गोष्टी झाल्या असेल, तू तू मैं मैं झाली असेल किंवा माझं कोणासोबत वैयक्तिक वैर असेल. या पद्धतीचं माझं कधीच वर्तन राहिलं नाही. एक सामान्य माणूस म्हणून मी ही निवडणूक कॉन्टेस्ट करतो. काल संध्याकाळची जी घटना झाली ही माझ्यासाठी खरंच शॉकिंग होती. माझ्या घरात सध्याच्या परिस्थितीत माझी 6 दिवसाची मुलगी आहे आणि परवाच्या दिवशी तिला मी घरी आणलं होतं. माझ्या वाईफला सुट्टी झाली होती. ही घटना घडणं ही या यवतमाळमधील राजकीय जी व्यवस्था आहे जी बोलल्या चालू आहे आताच्या परिस्थितीमध्ये यवतमाळमध्ये गुन्हेगारीचा जो मुद्दा उचलल्या चालला होता हे कन्फर्म करते की यवतमाळमध्ये गुन्हेगारी वाढली. कारण की एखाद्या उमेदवारावर अशा पद्धतीनं हल्ला होणं, आता याला हल्ला म्हणावा लागेल कारण की ती घरापर्यंत आली होती. हल्ला होणं ही खरंच निषेधार्ह बाब आहे. आज मी हे म्हणणार नाही काँग्रेसचे उमेदवार असो किंवा भाजपचे उमेदवार असो, दोन्ही उमेदवार एकमेकावर चिखलफेक करतात. एकाचं म्हणणं आहे की गुन्हेगारी, काँग्रेसवाल्याचं म्हणणं आहे का गुन्हेगारी भाजपनं वाढवली आणि भाजपवाल्याचं म्हणणं आहे की गुन्हेगार सुरुवात जी आहे ते काँग्रेसने केली. हे असं सगळं होत असताना यवतमाळकर जनतेच्या मनात एक संभ्रम तयार झालेला आहे की दोन्ही उमेदवार जे आहेत, जे मोठ्या पक्षाचे काँग्रेस किंवा भाजपचे असो, हे दोन्ही उमेदवार खरंच तपासले गेले पाहिजे आणि यांना मतदान करायचं का नाही करायचं हे आता ठरवण्याची भूमिका यवतमाळकर घेणार असताना एक तिसरा पर्याय म्हणून मी त्यांच्यासमोर येतो. कुठेतरी यवतमाळमधून वाढता प्रतिसाद, मी कुणबी समाजात असल्यामुळं समाजाचा वाढता प्रतिसाद, बच्चूभाऊ शेतकऱ्याचे नेते असल्यामुळं शेतकरी असो, शेतमजूर असो, दिव्यांग असो यांचा वाढता प्रतिसाद पाहता हा जो हल्ला केला गेला किंवा ही जी घटना घडली ही राजकीय आकसापोटी घडलेली घटना आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
या पद्धतीने हल्ला करून किंवा या पद्धतीने माझ्यावर दबाव तंत्र तयार करून, कारण की हा दबाव तंत्राचा भाग असू शकतो, कारण की 2 ते 3 दिवस इलेक्शनसाठी राहिलेले आहे आणि हा व्यस्त वेळ असतो एका उमेदवाराचा, जो की प्रचाराच्या किंवा भेटीगाठीच्या माध्यमातून आपण घालवत असतो किंवा जात असतो. जशा आमच्या सगळ्या डिटेल्स, सगळ्या जो प्रचार दौरा होता तो आखला गेला होता, त्याला कुठेतरी फाटा द्यायचा, कुठेतरी याचा वेळ व्यस्त करायचा, कुठेतरी याचा वेळ काढू बना, याचा वेळ कुठेतरी व्यस्त असला पाहिजे, त्यांना त्या लोकांच्या भेटी घेता नाही आल्या पाहिजे, तो जनतेपर्यंत पोहोचला नाही पाहिजे, हा त्याच्या मागच्या षडयंत्र असू शकतो.